नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Agriculture India vlog ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आता हा हस्तबहार धरलेला आहे सर्व डाळिंब शेतकऱ्याने आणि याच्यामध्ये आता सध्या सेटिंगच्या काळामध्ये खूप सारे प्रॉब्लेम येतात. तर त्याच्यातलाच आपण एक प्रॉब्लेम पाहणार आहे, तो म्हणजे थंडीमध्ये पांढरी मुळी चालत नाही, त्यासाठी काय उपाययोजना कराव्या या संदर्भातला आपण काल एक व्हिडिओ बनवलेला आहे आणि आज पण आपण एक व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, आपण नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती आपणाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. दुसरी गोष्ट, आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे खूप छान सुंदर माहिती त्यांना पण मिळेल. तर मित्रांनो पहा, काय होतं आहे, आता हा हस्तबहार आहे आणि थंडीचा खूप दिवस आहे, त्याच्यामुळे पांढरी मुळी जी आहे ती चालत नाही. तर ती त्या पांढऱ्या मुळी चालण्याचे खूप काही कारणे आहेत, तर ते कारणेसुद्धा आपण थोडे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर पहिली गोष्ट मित्रांनो, जर तुम्ही डाळिंब बहार धरला असेल तर मित्रांनो तणनाशक जे आहे ते तणनाशक आपण पानगळ केल्याच्यानंतर जर मारायचं जर टाळलं तर मित्रांनो त्याचा खूप सारा फायदा होऊ शकतो. मग कारण काय होतं, तणनाशक शेवटी ते तणनाशकच आहे, जरी डाळिंबावरती चालत असलं तरी मित्रांनो त्याचा थेट परिणाम आपल्या झाडाच्या मुळांवरती होत असतो. त्याच्यामुळे शक्यतो बाग धरल्याच्या नंतर, पानगळ केल्याच्या नंतर तणनाशक मारू नये. तर मित्रांनो बघू शकता, आम्ही आमच्या बागेमध्ये टोटल तणनाशक जे आहे ते पानगळ करण्याच्या अगोदर मारलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता बागेमध्ये कुठेही गवत अजिबात नाही, त्याच्यामुळे त्याचा परिणाम आपल्या तणनाशकचा परिणाम थेट मुळावरती होऊ शकत नाही. कारण काय होतं, आपण गवतासाठी तणनाशक मारतो मित्रांनो, पण ते नाही म्हणलं तरी थोडंफार त्याचा जी पांढरी मुळी आहे त्या पांढऱ्या मुळीवरसुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. त्याच्यामुळे शक्यता आपण तणनाशक पानगळ केल्याच्या नंतर मारूच नये. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, पानगळ केल्याच्या नंतर काय होतं, आता थंडी जास्त असल्यामुळं पांढरी मुळी चालत नाही, तर आपण आपल्या बागेमध्ये मल्चिंग करू शकतात. तर ते मल्चिंग कसं, समजा आपण गवत वगैरे जे आहे, जे कापलेलं गवत आहे ते मित्रांनो बागेमध्ये जागच्या जागेवर बेडवरती पडू द्या, झाडाच्या आजूबाजूला तसंच पडू द्या सपाटमध्ये, म्हणजे त्याने काय होईल, जमिनीला जमिनीला जे थंड आहे तो थंडाचा जो प्रमाण आहे तो जास्त पांढऱ्या मुळीला जाणवणार नाही आणि त्याच्यामुळे सुद्धा आपली पांढरी मुळी चालू शकते. तर असे बरेचसे कारण आहे मित्रांनो, हे जर आपण उपाययोजना जर केल्या तर मित्रांनो आपली पांढरी मुळी चालायला नक्कीच मदत होऊ शकते. तर त्याच्यामध्ये बघा, आता कळी निघायला सुरुवात झालेली आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीचं मित्रांनो पांढरी मुळे पांढरी मुळे चालण्यासाठी आपण आता दह्याचा वापर कसा करायचा हे सुद्धा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर आपण व्हिडिओ नक्की पहा शेवटपर्यंत. तर मित्रांनो, आता दह्याचा वापर पांढरी मुळी चालण्यासाठी कसा करायचा या संदर्भातली आपण सगळी माहिती पाहणार आहे. तर मित्रांनो पहा, शेतामध्ये पांढऱ्या मुळ्या ज्या वाढण्याचं काम आहे ते दह्याचा वापर कसा करतात या संदर्भातली एकदम मस्त आणि चांगली माहिती देणार आहे मी. तर मित्रांनो, दह्याच्यामुळे काय होतं आहे, आपल्या जमिनीमध्ये जे उपयुक्त जीवाणू असतात ते माती भुसभुशीत आणि मातीचा पोत सुधारतात. त्यासाठी मित्रा मित्रांनो सुधारण्यासाठी पांढऱ्या मुळाची वाढ ही उत्तेजित करण्यासाठी मदत करतात ही दह्यामुळे. तर यासाठी मित्रांनो काही पद्धती आहेत. या पद्धतीनुसार घरीच ह्युमिक ॲसिड बनवण्यासाठी दह्याचा वापर केला जातो. आता ह्युमिक ॲसिड बनवण्याची कृती आपण जाणून घेऊया, म्हणजेच दह्याचा वापर कसा करायचा. तर मित्रांनो, पांढऱ्या मुळांच्या चांगल्या वाढीसाठी ह्युमिक ॲसिड उपयुक्त ठरते आणि ते घरी बनवण्यासाठी आपण काय साहित्य लागते ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू. तर मित्रांनो काय करायचं, जी गावरान गाय आहे त्या गावरान गाईचं शेण घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये बैलाचं गाईचं असेल तर चालू शकतं आणि हे गावरान गाईचं शेण घ्यायचं, जेणेकरून गावरान गाईचं शेण हे खूप चांगलं असतं. आणि त्याच्यामध्ये मित्रांनो गूळ घ्यायचा. गूळ घेतल्याच्या नंतर आपण दही घ्यायचं, पाणी घ्यायचं. तर हे मित्रांनो साधारणपणे शंभर लिटर पाण्यामध्ये आपण साधारणपणे दोन किलो गूळ आणि दोन किलो दोन लिटर दही टाकून मित्रांनो आपल्याला त्याचं मिश्रण तयार करायचं आहे. तर आता ते मिश्रण कसं तयार करायचं बघा. तर मोठ्या एखाद्या ड्रममध्ये शंभर लिटर पाणी घ्यायचं आहे त्याच्यामध्ये, आणि मग त्याच्यामध्ये मित्रांनो ते जे आपण शेण घेतलेलं आहे, एक किलो दोन किलो काय शेण घेणार आहे ते शेण घ्यायचं आहे, दोन किलो शेण घ्यायचं आहे. आणि त्या शंभर लिटरच्या टाकीमध्ये शेण, त्यानंतर त्यात गूळ टाकायचा आणि त्यांचं मिश्रण शेण आणि गूळ यांचं मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं. आणि मित्रांनो त्याच्यामध्ये सर्वात शेवटी दही टाकायचं आहे आणि दही टाकल्याच्या नंतर मिश्रण चांगलं ढवळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मित्रांनो हे मिश्रण चांगले झाकून ठेवायचं आहे. आता हे झाकून ठेवल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी दररोज सकाळी आणि संध्याकाळी हे मिश्रण मित्रांनो काठीने चांगलं ढवळायचं आहे. तर बघा तुमच्या लक्षात आलं असेल काय करायचं आहे, शेण घ्यायचं आहे, गूळ घ्यायचा आहे, दही आणि पाणी यांचं जर मिश्रण केलं तर मित्रांनो हे आपण चांगलं ढवळायचं, दर दिवस ढवळायचं. तर मित्रांनो हे आता किती दिवस ठेवायचं आहे ढवळलेलं मिश्रण, पाच ते सहा दिवस जास्तीत जास्त ठेवायचं, असेच ठेवायचं आहे. आणि सहा दिवस पूर्ण झाल्याच्या नंतर ते शंभर लिटरचं जे आपण मिश्रण केलेलं आहे ते दोनशे लिटरच्या एका ड्रम टाकीमध्ये आणि त्यात आणखीन शंभर लिटर पाणी घाला आणि हे मिश्रण व्यवस्थित गाळून घ्या. आणि मित्रांनो हे गाळून घेतलेलं मिश्रण आपण ठिबकद्वारे किंवा डायरेक्ट गाळून घेतल्यानंतर डायरेक्ट जिथं आपला ड्रीप काढलेला आहे त्या ड्रीपद्वारे थेट मुळांच्या तिथे आपण हे टाकू शकता. त्याच्यामध्ये मग तुम्ही ड्रीपद्वारे सोडू शकता किंवा मग बारीक एखाद्या पंपाने वगैरे ते प्रमाणामध्ये सोडू शकता, थेट मुळांपर्यंत हे सोडू शकता. तर मित्रांनो हे मिश्रण साधारणपणे एक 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 एकर क्षेत्रासाठी पुरेसं आहे. आता मी सांगितलेलं शंभर लिटर पाणी. तर असं आपण त्याप्रमाणे अधिक जास्त याच्यासाठी आपण हे करू शकता. आणि मित्रांनो हे आपल्या जे डाळिंब बाग आहे या डाळिंब बागेसाठी कमीत कमी मित्रांनो महिन्यातून दोन वेळा जर असं मिश्रण करून जर आपण आपल्या डाळिंब बागेवरती जर सोडलं तर मित्रांनो त्याचा शंभर टक्के आपल्या डाळिंब मुळी चालण्यासाठी, त्याचा पांढरी मुळी चालण्यासाठी फायदा होऊ शकतो. कारण हे जैविक टॉनिक तयार झालेलं असतं आणि हे जैविक टॉनिक तयार हे हे मित्रांनो नुसतं डाळिंब मुलीसाठीच नाही तर याचा अनेक जे भाजीपाला आहे, फळबागा आहेत, अनेक प्रकारचे जे आपले पिकं आहेत या पिकांसाठी सुद्धा मित्रांनो ह्या जैविकचा जैविक टॉनिकचा वापर होऊ शकतो. आणि अशा पद्धतीने जर मित्रांनो जर आपण वापर केला तर आपलं जे डाळिंबाची जी पांढरी मुळी आहे तर ती पांढरी मुळी शंभर टक्के चालू शकते. तर त्यासाठी मित्रांनो मी जे सांगितलेलं मिश्रण आहे हे मिश्रण जर आपण व्यवस्थित केलं, पुन्हा एकदा मी सांगतो तुम्हाला मित्रांनो काय करायचं आहे, गाईच्या जे शेण आहे ते शेण अंदाजे घ्यायचं आहे एक दोन तीन किलोच्या आसपास. त्याच्यानंतर गूळ घ्यायचा आहे दोन किलोच्या आसपास आणि दही घ्यायचं दोन लिटरच्या आसपास आणि शंभर लिटर पाणी. याचं मित्रांनो चांगलं मिश्रण करायचं आहे आणि हे मित्रांनो आठ ते दहा दिवस चांगलं रापून द्यायचं. दर दिवस सकाळच्या पारी थोडं थोडं काठीने हलवायचं आहे. हे जर मित्रांनो आपण जर पर्याय जर केले तर थंडीमध्ये सुद्धा आपली जी पांढरी मुळी आहे ती पांढरी मुळी नक्कीच चालू शकते. आणि ती पांढरी मुळी जर मित्रांनो जर चालली तर जी आपल्या बागेवरती जी कळी आहे ती कळी मित्रांनो शंभर टक्के सेट व्हायला प्रॉब्लेम येणार नाही. आणि मित्रांनो याच्यामुळं काय होतं, जी पांढरी मुळी आपली जिथून तयार होते डाळिंबामध्ये तिथे काय होतं, ह्या जैविकमुळे टॉनिकमुळे तिथली जमीन भुसभुशीत होते आणि जमीन तिथली भुसभुशीत झाल्यामुळे काय होतं, जी पांढरी मुळी आहे ती पांढरी मुळी सहज पसरून अशा पद्धतीने चालू शकते. तर अशा पद्धतीने मित्रांनो दह्याचा वापर आपण पांढरी मुळी चालण्यासाठी कसा करायचा आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेलं आहे. तर मित्रांनो असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा खूप छान सुंदर माहिती प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून मिळत जाईल. तर बघू शकता हे पहा, आता आमची जी नरकळी आहे ती पूर्णतः टोटल गळायला लागलेली आहे आणि आता नवीन मादी कळी निघायला लागलेली आहे. तर सुरुवातीला आमच्या बागेवरती टोटल ही सगळी नरकळीच निघली होती आणि आता ती नरकळी जवळजवळ पंच्याहत्तर साठ पन्नास ते साठ टक्के तिची गळ झालेली आहे आणि गळायचं प्रमाण पण चालू आहे. आणि आता जी नवीन मादी कळी आहे त्याला मित्रांनो निघायला सुरुवात झालेली आहे. तर हस्तबहार हा खूप किचकट बहार आहे, कारण ह्या कालावधीमध्ये थंडी वगैरे खूप असते, पावसाचं प्रमाण खूप असतं आणि मग त्याच्यामध्ये काय होतं, कळी निघायला, मुळी चालायला अशा खूप समस्या असतात. आणि ह्या समस्या मित्रांनो जर आपल्याला टाळायच्या असतील तर ज्या ह्या उपाययोजना आहेत त्या जर आपण केल्या, मी ज्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत त्या जर आपण उपाययोजना केल्या तर मित्रांनो शंभर टक्केच त्याचा आपल्या डाळिंब बागेसाठी फायदा होऊ शकतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देत आहे. तर जवळपास आपली ही दोन अडीच हजार झाडे आहेत आणि आता तो हस्तबहार धरलेला आहे, बघू शकता. आणि आता जवळपास टोटल पहिल्यांदा आता आजच्या ह्या वातावरणामध्ये जवळजवळ सगळ्यांच्याच बागामध्ये पहिल्या सूट जी नरकळी आहे ती नरकळी जास्त प्रमाणात निघलेली आहे मित्रांनो, आणि मादी कळी त्याच्यामध्ये बिलकुलसुद्धा निघलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता जो दुसरा लॉट जो निघणार आहे तो चांगल्या प्रकारचा आणि चांगली स्ट्रोकबाज कळी कशी निघेल यासाठी मित्रांनो आपण जर हे मिश्रण जर आपल्या डाळिंब बागेसाठी वापर जर केला दह्याचं मिश्रण तर त्याचा खूप चांगला रिझल्ट आणि चांगला फायदा आपल्याला होऊ शकतो. म्हणून मित्रांनो आपण जर हा प्रयोग केला नसेल तर चांगली कळी निघण्यासाठी आणि पांढरी मुळी चालण्यासाठी जर तुम्ही हा दह्याचा वापर पांढरी मुळी चालण्यासाठी याचं मिश्रण कसं तयार करायचं ही व्हिडिओच्या माध्यमातून जी दिलेली माहिती आहे ही माहिती जर आपण फॉलो जर केली तर मित्रांनो नक्कीच त्याचा तुम्हाला एक पन्नास साठ टक्के तरी फायदा शंभर टक्के होऊ शकतो. तर असो मित्रांनो, अशा पद्धतीने आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझा हा व्हिडिओ कसा वाटला आपणाला नक्की एक कमेंट करून सांगायचा आहे मित्रांनो, आणि लाईक आणि हाईप करायला विसरू नका मित्रांनो. लाईक केल्याच्यानंतर एक हाईप करा, म्हणजे यूट्यूब काय करतं हा व्हिडिओ आणखीन चार लोकांकडे पाठवतं, कारण तुम आणि चार त्या जर चार लोकांना या व्हिडिओचा जर फायदा झाला, याची जर माहिती मिळाली तर ते खूप फायद्याचं आहे.